हा तर तुम्हाला माहितीच आहे, karjatला जाण्यासाठी मुंबई जुना पुणे मुंबई हायवेपासून हा लेफ्ट टर्न घेतला जातो. बघा केवढी प्रचंड अशी मूर्ती. ही जी नदी आहे ती किती खराब केली आहे बघा मित्रांनो. जय शिवराय मित्रांनो, मी कौस्तुभ तुमचं Travel with Kaustubh या मराठमोळ्या youtube चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आपण आज करत आहोत नवीन एक जर्नी स्टार्ट. आपण चाललो आहोत karjatला, तिथे प्रती पंढरपूर आणि तिथून एक नवीन एक हिडन प्लेस आहे तो आपण एक्सप्लोअर करणार आहोत. ती जागा मी नंतर पुढे ह्याच्यामध्ये सांगेन एंड करताना किंवा पुढच्या नेक्स्ट vlogमध्ये, पण तो आपण आजच करणार आहोत. तर आपण आता आहोत सध्या मुंबई पुणा हायवेला, जुन्या पुणा हायवेला, आणि आपण ऑलमोस्ट karjat फाट्याच्या जवळच आहोत. तर आपण आता इथून ती जर्नी स्टार्ट करणार आहोत. तुम्हाला काही रस्ता पूर्ण दाखवणार नाही आहे मी, डायरेक्ट karjatमध्ये गेल्यावरतीच भेटेन, कारण तुम्हाला आधी दोन चार vlogमध्ये आपण तो जुना रस्ता एक्सप्लोअर केला आहे, त्याच्यामुळे तो दाखवण्यात अर्थ नाही आहे. तर तुम्हाला फक्त मी इथून टर्न मारताना दाखवेन, मग नंतर डायरेक्ट आपण karjatलाच भेटू. तर प्रती पंढरपूर आपण ते पहिले पाहूया आणि मग पुढचं डेस्टिनेशन करू. तर चला वेळ वाया न घालवता आपण आता आपली जर्नी स्टार्ट करूया. चला तर मग आपण आता इथून टर्न घेणार आहोत लेफ्ट साईडला. हा आहे karjat फाटा. तर आपण आता इथून लेफ्ट घेत आहोत. हा तर तुम्हाला माहितीच आहे, karjatला जाण्यासाठी मुंबई जुना पुणे मुंबई हायवेपासून हा लेफ्ट टर्न घेतला जातो. थोडीफार सुधारणा झाली आहे मित्रांनो रस्त्यामध्ये पहिल्यापेक्षा, कॉन्क्रिटीकरण पूर्ण होत आले. मित्रांनो पहिला vlog जो असणार आहे आता प्रती पंढरपूर तो कमीच असणार आहे, कमी टायमिंगचा, कारण आपण हे रस्ता तर पहिले शूट नाही करणार आहोत, डायरेक्ट मंदिराच्या इथेच भेटू.
तर चला मंडळी, आपण आता डायरेक्ट मंदिराच्या इथेच भेटूया. तर मंडळी, आपण पोचलो आहोत प्रती पंढरपूर येथे. ही दीपमाळ पहा आणि आता एक जबरदस्त दाखवतो बघा तुम्हाला. इथे बसण्यासाठी पण व्यवस्थित सोय केलेली आहे. बाजूलाच नदी आहे. आपण पहिले vitthal च्या मूर्तीचं दर्शन घेऊया. बघा केवढी प्रचंड अशी मूर्ती उभी आहे vitthal ची. याचा जो लोकार्पण सोहळा आहे ना तो गेल्या वर्षी जानेवारी महिना दोन हजार चोवीस मध्येच झालाय. तर आपण आता बरोबर जानेवारी दोन हजार पंचवीसला चालू आहे. तर बरोबर एक वर्ष कंप्लीट झालंय उद्घाटन होऊन. या अगदी रस्त्याच्या लागूनच आहे हायवेला. हा समोर जो रस्ता आहे त्या रस्त्याला लागूनच आहे. ही जी नदी आहे ती किती खराब केली आहे बघा मित्रांनो. निर्माल्य टाकलंय, किती घाण आहे.
तर मंडळी, आपण इथे प्रति पंढरपूरला आलेलो, पण इथे असं मंदिर वगैरे काही नाही आहे. जस्ट एक मूर्ती उभी केली, उभी आहे मूर्ती, vitthal ची मूर्ती, आणि थोडंसं सुशोभीकरण केलं आहे, बसण्यासाठी केलं आहे. संध्याकाळी इथे खूप चांगलं वाटत वाटत असेल. आणि बाजूला जी नदी आहे तिथं खूपच खराब आहे. <laughs> तर बाकी काय एवढं बघण्यासारखं तर नक्कीच काही नाही आहे, पण जस्ट एक तुम्हाला रिलॅक्स म्हणून संध्याकाळी येऊन इथे बसू शकता. तर चला मग मंडळी, आपण हा video आता इथेच थांबवत आहोत, निघत आहोत पुढच्या जर्नीसाठी. आपण कुठे चाललो आहोत मी आता तुम्हाला डायरेक्ट गाडीमध्येच सांगतो. तर आपण हा video आता इथेच एंड करत आहोत. भेटूया पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला.